नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कर वसुलीसाठी हुपरी महावितरणवर जप्तीची कारवाई. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे मार्च महिना आला की सगळीकडेच आर्थिक वर्षाखेरचे वेध लागलेले असतात. त्याचप्रमाणे नगर परिषद ग्रामपंचायतकडून कर वसुलीचे काम जोरात सुरू असते. त्याचप्रमाणे आज हुपरी येथील महावितरण कार्यालयामध्ये हुपरी नगर परिषदेकडून वसुलीसाठी कारवाई करण्यात आली. नगर परिषदेकडून वारंवार लेखी स्मरणपत्र व सूचना देऊनसुद्धा महावितरणचे अधिकारी त्यांना न जुमानता कामात व्यस्त असल्याचे सोंग करत होते. महावितरण कार्यालयाच्या मिळकतीचा कर थकीत असल्याने आज नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी हे महावितरण कार्यालयात जप्तीसाठी गेले होते. त्यावर महावितरणचे हुपरी उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता दिगंबर पवार यांनी गुरुवारी कर आकारणीचा धनादेश देतो, कारवाई थांबवण्याची विनंतीचे लेखी पत्र हुपरी नगर परिषदेला दिले. त्यानुसार नगर परिषदेने अजून एक दिवसाची मुदत त्यांना दिली आहे. महावितरणच्या लेखी आश्वासनानुसार जप्त केलेले टेबल, खुर्ची व इतर साहित्य परत देण्यात आले. यावेळी महावितरणचे सहाय्यक अभियंता सुनील मंगसुळे, माजी नगरसेवक रफिक मुल्ला, कर निरीक्षक निखिल चव्हाण, लेखापरिषद रोहित कनवाडे, पाणीपुरवठा व कर निरीक्षक तेजस जाधव, कर मिळकत विभाग ज्योती पाटील, उदय कांबळे, रामचंद्र मुधाळे, शुभम वाघेला, प्रणव चव्हाण, महावीर कांबळे, अनिता मुधाळे, दिगंबर डोंगरे, सागर धनगर व कर्मचारी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.